हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोमट पाण्यामध्ये लिंबू आणि मध मिसळून पिल्यास त्याचे आपल्या शरीराला काय फायदे होतात हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया कोमट पाण्यात मध आणि लिंबू मिसळून पिण्याचे जबरदस्त फायदे. 1. पोषक तत्वांचा पुरवठा. लिंबामध्ये अँटीऑक्सिडंट घटक असतात, तर मध दाहक विरोधी गुणधर्म प्रदान करते. त्यामुळे शरीरास पोषक तत्वांचा पुरवठा होतो. 2. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण जास्त असते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, जे हिवाळ्यात होणारे आजार टाळण्यास फायदेशीर मानले जाते. 3. पाण्याची कमतरता भरून काढते. हे पेय शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढते आणि शरीरात पुरेसे पाणी राखते. हिवाळ्याच्या महिन्यात हे आवश्यक आहे. 4. भूक नियंत्रित करते. लिंबू आणि मध यांचे मिश्रण भूक नियंत्रित करण्यास, पोट भरण्याची भावना वाढवण्यास आणि वजन नियंत्रणात मदत करू शकते. 5. घसादुखीपासून आराम. मधातील बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्म घसा खवखवण्यापासून आराम देतात. 6. चयापचयास फायदेशीर. काही अभ्यासक असे सूचित करतात की लिंबू आणि मध चयापचयास करण्यास मदत करू शकतात. शक्यतो फॅट बर्न करण्यास फायदेशीर ठरते. लिंबूमध्ये पॉलिफेनॉल संयुगे असतात, ज्यांचे सकारात्मक परिणाम होऊ शकतात. त्याचप्रमाणे मध हळूहळू ग्लुकोज सोडण्यात योगदान देऊ शकते. 7. पचनक्रिया सुधारते. लिंबाचा आंबटपणा पाचक एन्झाईमांना उत्तेजित करतो आणि मध प्रीबायोटिक म्हणून काम करतो. यामुळे आतड्यांचे आरोग्य आणि चयापचय संस्थेचे कार्य सुधारते. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.